नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे. आपल्या ब्रँडचं नाव संध्या शोभा आर्ट्स आहे. आपल्याकडे कॉटनमध्ये आणि नायलॉनमध्ये पर्सेस आपल्याकडे अगदी तीस रुपयापासून पर्सेस ठेवलेत आणि ह्याला पण स्टीलचे झीप लावलेले आहेत. कलरची व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये पण. वाण वगैरे देण्यासाठी, लुटायसाठी या खूप छान आहेत. त्याच्यानंतर मग हे सेमी पैठणीमध्ये आहेत. दोन झीप दिलेले आहेत ह्याला आणि सगळ्यांना आपल्याकडे स्टीलचे झीप लावले, प्लॅस्टिकचे लावलेले आहेत, त्यामुळे तुटत नाहीत.
ओके.
हे असे पन्नासवाले आहेत, हे तीस रुपयापासून सुरू आहेत, तीस पन्नास. त्याच्यानंतर आपल्याकडे ज्यूटमध्ये पाकिट आहे. ज्यूटमध्ये पण असे दोन कप्पे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सेम अशी मोठी साईज पण आहे ज्यूटमध्ये, छोटी आणि मोठी.
अच्छा, छोटी आणि मोठी दोन्ही साईज आहे. ओके.
ह्याच्यामध्ये पण असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत
आणि सुंदर आहेत हे गिफ्टिंग ऑप्शन.
हे वगैरे. आणि ह्याच्यामध्ये असे भरपूर असे डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या पॅटर्नचे, कलर्स पण आहेत आणि सगळ्यांना मी सांगितल्याप्रमाणे स्टीलचे झिप लावलेले आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर मग हे आपले खणाचे पाकिट आहेत. हे पाकिट आहे, दोन्ही बाजूला प्रिंट आहे आपले आणि धूपछाव शेड आहेत खणाचे बघितले तर.
ओके.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलरची व्हरायटी आहे आणि खणामध्ये असेच मोठे पाउचेस आहेत बेसवाले. ह्याला पण पाठी आणि थोडंसं असं हँडल दिलेलं आहे पकडायला. हे pauch म्हणून आपण यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये असं कॉटनमध्ये पण आहेत आणि हे असं नायलॉनमध्ये आहे. हे आपलं ट्रॅव्हलिंगसाठी किंवा कॉस्मेटिक ठेवण्यासाठी उपयोगी आहे. आतमध्ये अस्तर पण चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे.
हो, चांगल्या क्वालिटीचे. हे कसे आहेत?
हे दीडशे रुपयाचे पाउचेस आपल्याकडे दीडशे रुपयाचे आहेत.
दीडशे रुपये. ओके.
त्याच्यानंतर मग असे pauch आहेत वॉलेट्स म्हणून, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वर्क केलेले आहे.
त्याच्यावर असं वर्क केलेलं आहे ना?
छोटं वॉलेट म्हणून आपण याला होय. आतमध्ये एक चेनचा पॉकेट दिला म्हणजे कॉईन्स वगैरे आपण तिथे ठेवू शकतो आणि त्याच्यामध्ये पण कलरची व्हरायटी आहे.
ओके. कॉइन्स वगैरे ठेवू शकतो.
त्याच्यानंतर वारलीमध्ये आपल्याकडे पाकिट आहेत. असं ही चेकबुक साईज आहे, ह्याला पण दोन झीप आहेत आणि हे वॉटरप्रूफ आणि वॉशेबल, ऑल सीझन वापरू शकता.
ओके.
त्याच्यामध्ये पण कलरची व्हरायटी आहेत आपल्याकडे. नंतर कॉट ह्याच्या वारलीमध्ये स्लिंग बॅग्स आहेत. ही सर्वात छोटी साईज आहे, ह्याला तीन कप्पे आहेत. वॉटरप्रूफ आणि वॉशेबल, ऑल सीझन वापरू शकता. ॲडजस्टेबल बेल्ट आहे. त्याच्यानंतर मग ही दुसरी साईज आहे, एक साईज मोठी, ह्याला पाच कप्पे दिलेत, एक दोन तीन चार आणि ह्याला पाचच्या बाजूला पण एक खिसा दिलेला आहे.
ओके.
त्याच्यामध्ये अगदी एक छोटी दोनशे एम एल पाण्याची बाटली, मोबाईल, purse वगैरे आपला आरामात राहू शकतो. आणि ह्याच्यामध्ये एक मोठी साईज आहे, ह्याला असे दोन पॉकेट ओपन दिले म्हणजे आपले सुट्टे पैसे किल्ल्या वगैरे आपले ठेवू शकतो. इथे आपला मोबाईल पण आरामात राहील. ह्या साईडला एक मोठा खिसा दिला, अगदी शंभर पानी वही राहील एवढा खिसा आहे आणि सेम पाटी एक मोठा दिलेला आहे.
अच्छा, मोठा आहे.
म्हणजे अगदी तुम्ही प्रवासात वगैरे जाताना पण आरामात वापरू शकता किंवा पिकनिकला वगैरे पण तुम्ही वापरू शकता.
अच्छा, दोन्ही पण मोठे कप्पे आहेत.
हे असं हे नायलॉनमध्ये आहे, त्याच्यामध्ये पण तीन चार रंग आहेत. त्याच्यानंतर मग असे कॉटनमध्ये आहेत, डेली यूजला आपण वॉकिंगला वगैरे जातो तसं कॉटनमध्ये आहेत. कॉटनमध्ये पण आपल्याकडे दोन पॅटर्न आहेत. ह्याला पुढे पाठी खिसा आहे आणि वर खिसा आहे, ॲडजस्टेबल बेल्ट आहे.
त्याच्यानंतर हे थोडंसं हेवी क्वालिटीमध्ये आहे स्लिंग आणि हे युनिसेक्स आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकतील. ह्याला दोन्ही बाजूला दोन वेगवेगळे कप्पे दिलेले आहेत. ह्या बाजूला वेगळा कप्पा दिला आहे, ह्या बाजूला असा वेगळा कप्पा दिला आहे. दोन्ही बाजूला असं वॉलेट वगैरे पण राहील आरामात इथे.
ओके.
आणि हा मेन खिसा आहे, हे पण वॉटरप्रूफ आणि वॉशेबल आहे. आणि स्पेस आहे चांगला आणि आत एक खिसा दिलेला आहे. आणि जर पुरुषांनी वापरलं तर हे असं बेल्टला लावून वेस्ट pauch म्हणून पण आपण वापरू शकतो. तेव्हा आपण हे स्लिंगच्या कड्या काढून ठेवू शकतो.
वापरू शकतो.
याला कड्या दिलेल्या आहेत, म्हणजे two in one waist pouch पण होतो आणि स्लिंग पण होतो. ही छोटी साईज आहे आणि ह्याच्यामध्ये एक मोठी साईज पण आहे.
अच्छा, दोन साईजेस.
हा दोन साईज आहे. इथे एक चेनचा आहे, हा एक ओपन पॉकेट आहे आणि दोन खिसे दिलेले आहेत. आता हा ओपन पॉकेट एवढसा दिसतोय आपल्याला, पण इथे पण आरामात हा एवढा मोठा मोबाईल पण आरामात राहू शकतो. वाटतं की इथे काय नाही राहणार, पण हा मोबाईल पण आरामात आपला राहिलेला आहे.
अरे वा, छान आहे.
आणि पटकन कोण काढून वगैरे पण नाही घेणार, म्हणजे ओपन असला तरी काढून घेऊ शकत नाही. आणि ह्याला पण सेम असं पाठी बेल्ट लावण्यासाठी दिलेलं आहे आणि स्लिंग दिलेलं आहे. कॉइन्स पॉकेट आहेत, सुट्टे पैसे किल्ल्या वगैरे ठेवायला असं राऊंड शेपमध्ये आहे. हे बनारसीमध्ये दिलेले आहेत, दोन्ही बाजूला ह्याला डिझाईन दिले आहेत. आणि अगदी छोटं पॉकेट, कोणाला खिशात वगैरे ठेवायचं असेल तर हे हे चाळीस रुपयापासून सुरू, चाळीस आहे, साठ आहे.
हे कसे आहेत? चाळीस रुपयापासून.
त्याच्यानंतर मग हे लहान मुलींसाठी वगैरे स्लिंग बॅग्स आहेत. ह्याला पण असे दोन कप्पे दिलेले आहेत, मध्ये एक चेनचा खिसा दिलेला आहे. फोल्डिंग बॅग्स आहेत, अगदी छोटी ही फोल्डिंग बॅग्स आहे. ह्याला आपण स्ट्रॉबेरी bag बोलतो. ही एवढी मोठी होते,
अच्छा.
ह्या pauchमध्ये फोल्ड होते आणि एवढी छोटी बॅग, म्हणजे कधी पण प्रवासात वगैरे किंवा आपल्याला purse मध्ये वगैरे आली, शॉपिंग केली की पटकन खोलली की आपण सामान घेऊ शकतो.
ओके. आणि हँड फ्रेंडली आहे.
हो अगदी. त्याच्यानंतर मोठी साईज आहे, ही अशी चेनवाली आहे.
आणि ह्या कशा आहेत?
ही साठ रुपये स्ट्रॉबेरीची bag आहे आपल्याकडे साठ रुपयाची. आणि हे ह्याला बेस पण आहे आणि ह्याला झीप पण आहे
ओके.
आणि ह्याला पण स्लिप आहेत, असे झीप आहेत आणि शोल्डरला येते. ही शंभर रुपयाची आहे.
शंभर रुपयाला आहे.
हां, आणि फोल्ड करून याची एवढी छोटी घडी होते. तसंच मग ही एक आहे, ही वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता. त्याच्यामधले थोडी हेवी क्वालिटीमध्ये ही आहे, ही वॉटरप्रूफ आहे, तुम्ही ऑल सीझन वापरू शकता. हे बघा, ह्याला असं कोटिंग दिलेलं आहे, त्यामुळे हे पावसात पण तुम्ही वापरली तरी चालते.
ओके.
आणि ह्याची घडी ही एवढी आहे, ही पण फोल्डेबल आहे, एवढी छोटी घडी आहे.
फोल्डेबल आहे.
ह्या दोन्ही फोल्डेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे ही पण एक फोल्डेबल आहे.
एवढी छोटी घडी होते आणि मोठी केल्यावर ही एवढी होते. ह्याला पण चांगलं बेस आहे आणि ही वॉटरप्रूफमध्ये आहे, वॉटरप्रूफ आहे आणि शोल्डरला येते व्यवस्थित.
वॉटरप्रूफ आहे.
याची पण छोटी घडी ही एवढी होते, म्हणजे पर्समध्ये वगैरे आपण आरामात कॅरी करू शकतो. त्याच्यानंतर मग ही एक आहे, ही पण फोल्डेबल आहे. ह्या छोट्या pauchमध्ये ही bag फोल्ड करून राहते आणि ती मोठी केल्यावर ही एवढी होते, एवढी मोठी साईज होते.
Okay.
With pouch, pouch पण आपण मनी purse सारखं वापरू शकतो आणि काम झाल्यावर आपण असं purse भरून ठेवू शकतो. म्हणजे ही पण आपण प्रवासाला किंवा आपण शॉपिंगला वगैरे गेलो तरी होऊ शकतो, डेली यूजला पण वापरू शकतो.
होऊ शकते.
एवढी छोटी घडी. त्याच्यानंतर आपल्याकडे ही एक, ही पण फोल्डिंग bag आहे, ही एवढी होते आणि ओपन केल्यावर ही एवढी मोठी, ही एवढी मोठी होते आणि इथे पुढे खिसा पण होतो.
अच्छा, एवढी मोठी होते.
आपण ही एक खोलून बघू. ह्याला असा बेस पण आहे, त्यामुळे सामान व्यवस्थित राहते आणि हे पण नायलॉन मटेरियलमध्ये आहे.
ओके.
शोल्डरला येते आराम आणि छोटी घडी होते त्यामुळे आपण, आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत, असे वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
असं हे पण आहे, लेहेरिया डिझाईन आहे आणि पूर्ण चेक्समध्ये पण आहे. ही पूर्ण चेक्समधली डिझाईन आहे.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील त्याच्यामध्ये.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, म्हणजे अगदी मेन्सला वगैरे, पुरुषांना वगैरे पण वापरायला उत्तम आहे. म्हणजे चेक्सवाले वगैरे डिझाईन पुरुष पण आरामात वापरतात आणि छोटी घडी होते, फोल्डेबल, त्यामुळे आरामात वापरू शकतो.
हां हां. वापरतात.
ऑर्गनायझर्स पण आहेत. हे आपलं लेगिंग्स, प्लाझो, दुपट्टा वगैरे ठेवायला, ह्याच्यामध्ये आपले टी शर्ट वगैरे पण राहू शकतात. सात कप्पे आहेत, सात कप्प्यामध्ये आपण घड्या करून ठेवू शकतो. ओढणे आपल्या दोन ते तीन राहतात आणि हे पण पूर्ण फोल्डेबल आहे. पाठी झीप दिली, ही झीप ओपन केली की आपण हे पूर्ण फोल्ड करून ठेवू शकतो. म्हणजे कुठे न्यायचं असेल, कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल तरी आपण करू शकतो. आपलं कपाट ऑर्गनाईज राहतं आणि व्यवस्थित होतं.
ऑर्गनाइज.
अंडर गार्मेंट, रुमाल, सॉक्स ठेवण्यासाठी ऑर्गनायझर आहे. ह्याला असं बारा कंपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये आपले अंडर गार्मेंट, रुमाल, सॉक्स असे राहू शकतात आणि वेळेवर मिळतात. आणि पुढे ट्रान्सपरंट झाकण असल्यामुळे कुठे काय ठेवले हे आरामात मिळतं, इझिली शोधून पण मिळतं.
इझिली आपण काढून घेऊ शकतो.
म्हणजे नेहमी आपल्या सकाळच्या घाईच्या वेळेत हे असतं की अरे ही वस्तू मिळत नाही, ती नाही, तर ह्याच्यामध्ये होणार. हे पण पूर्ण फोल्डेबल आहे. पाठी झीप ओपन केली की हे पण फोल्ड होतं. म्हणजे हे पण कुठे न्यायचं असेल तरी इझी टू कॅरी होतं आणि कोणाला द्यायचं असेल तरी सुद्धा गिफ्टिंगला वगैरे आणि स्वतःला वापरायला पण.
इझिली. ओके. गिफ्टिंग वगैरे देण्यासाठी पण छान आहे.
गार्मेंटमध्ये आपल्याकडे अजून एक आहे जे आपण घरात पण ठेवू शकतो आणि कुठे न्यायला पण शकतो. ह्याला असा हा इथे वेगळा कप्पा दिलाय, पुढे ट्रान्सपरंट दिलेला आहे, त्यामुळे दिसतं की काय ठेवलं. आणि ह्याचं ना दोन्ही बाजूनी ओपनिंग आहे, म्हणजे एकतर अंडर गार्मेंट एक ब्रा पॅन्टी आपण वेगवेगळ्या ठेवू शकतो किंवा प्रवासात लेडीज आणि जेंट्स असेल तर लेडीजचे एका ठिकाणी, जेंट्सचे एका ठिकाणी आपण वस्तू ठेवू शकतो आणि ते मिळतात.
ठेवू शकतो.
आणि ह्याला पण डबल झिप दिलेले आहेत, दोन्ही साईडने अशी वापरू शकतो. हे असं ऑर्गॅनिक आणि हे सगळे ना वॉशेबल आहेत, हे धुवू शकता.
ओके.
फक्त हा बॉक्स आपण धुवू शकत नाही, ओल्या कपड्याने वगैरे पुसू शकतो. कलमकारीमध्ये ऑर्गनायझर आहे. हा मल्टीपर्पज आहे, तुम्ही काही वापरू शकता. अगदी मेकअपचं सामान ठेवू शकता, लहान मुलांची खेळणी ठेवू शकता. अगदी काही जण हे पोथी ठेवण्यासाठी पण घेतात, त्यामुळे त्याच्यासाठी पण उत्तम आहे. पूर्ण कापडी आहे आणि हे पण वॉशेबल आहे. ज्वेलरी बॉक्सेस आहेत. ज्वेलरी बॉक्समध्ये ही छोटी साईज आहे, ह्याला अशी चार पॉकेट ओपन दिलेली आहेत आणि वर एक अटॅच पॉकेट दिलेलं आहे आणि इथे ब्रेसलेट लावण्यासाठी पॉकेट दिलं आहे. म्हणजे असे आपले ब्रेसलेट असतील ते आपण ह्याच्यामध्ये लावून ते लावू शकतो. आणि ही साईज आहे ना लॉकरची साईज आहे, लॉकरमध्ये पण राहू ठेवू शकतो.
ओके.
आपल्याला ह्याला फुट्टा काढू पण शकता, तुम्हाला जर नको असेल तर फुट्टा काढून थोडं सॉफ्ट वगैरे पण वापरू शकता. कडक हवं असेल तर तुम्ही फुट्टा ह्याच्यात घालू पण शकता.
ओके.
ही अशी ही स्मॉल साईज आहे. दुसरी साईज आहे, ही थोडी मोठी साईज दिली आहे जेणेकरून आपले बांगड्या वगैरे पण आरामात आतमध्ये राहू शकतील. ह्याला असे दहा पॉकेट दिलेले आहेत. हे दहा पॉकेटामध्ये तुमचे नेकलेस, चेन्स वगैरे असेल, बांगड्या असेल ते आरामात राहील. फ्रंट साईडला ट्रान्सपरंट आहे आणि बॅक साईडला कपडा सेम त्याच्या त्याच्यामध्ये पण आहे. दहा पॉकेटं दिली आहेत. म्हणजे ह्याचा हा ओपन पॉकेट दिले, त्याचा हा फायदा आहे की आपल्याला कुठे जायचं असेल, दोन ते तीन सेट न्यायचे असेल तर तुम्ही तीन सेट काढून पण नेऊन जाऊ शकता, पूर्ण बॉक्स नेण्याची गरज नाही. नाहीतर जर अटॅच असतील ना तर आपल्याला पूर्ण बॉक्स उचलून न्यावा लागतो.
बरोबर.
ह्याच्यामध्ये तसं नाही होत, आपण तीन सेट पण घेऊन जाऊ शकतो. हा एक चौकोनमध्ये, त्याच्यामध्ये अजून एक साईज आहे जी ही आयताकृती दिलेली आहे आणि पण तसं बॉक्स टाईप दिलेलं आहे. परत तसंच तुम्हाला बॉक्स हवा असेल तर ठेवू शकता, नाही तर काढू शकता. आणि ह्याला आयताकृती दिली, म्हणजे जर कोणाचे मोठे नेकलेस असतील तर त्याही ठेवू शकतात. आणि ह्याला बारा दहा पॉकेट आहेत. ह्याची सव्वा तीनशे, ह्या साईजची तीनशे रुपये आणि छोट्या साईजची दोनशे रुपये. साडी कवर्स आहेत. साडी कवर हे असं ट्रान्सपरंटमध्ये पण आहे आणि ह्याची पण तुम्ही बघू शकता की हेवी क्वालिटीमध्ये, झिप पण हेवी क्वालिटीचे दिलेले आहेत. साड्या ठेवल्या तर आपल्या ह्याच्यामध्ये दोन गळ्या राहतील, बाळांचे कपडे पण दोन गळ्या राहतील आणि व्यवस्थित पूर्ण ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे दिसतं की आपल्याला कुठे काय ठेवलं. ते साडी कवर आहे. पंधरा एक साड्या आरामात राहतात. आणि पुढे ट्रान्सपरंट जे दिले आहे ते पण नेहमी महिला झिप दिलेले आहे, मी दोन्ही साईडने वापरू शकतो. हा पुढे हो दोन्ही साईडने वापरू शकतो.
दोन्ही साईडने यूज करू शकतो.
आणि पुढे ट्रान्सपरंटचा हा फायदा असतो की आपण कुठे काय साडी ठेवली हे आपल्याला बघतं, दिसतं. नाहीतर मग पूर्ण प्र प्रत्येक वेळा खोला आणि शोधत राहा. हे असं मध्ये दोन क्वालिटी आहेत आपल्याकडे. हे एक चेक्सवाले डिझाईन आहे आणि ही एक व्हाईटमध्ये डिझाईन आहे.
दोघांमध्ये पंधरा साड्या राहतात आणि पूर्ण वॉशेबल आहे, धुवू शकता. म्हणजे ब्लाऊज कवर पण आहे. याच्यामध्ये दहा ब्लाऊज राहतात आरामात. पूर्ण कॉटनचं आहे. ह्याला पण पुढे ट्रान्सपरंट दिले म्हणजे ते दिसतात आपल्याला की कुठचंच ब्लाऊज ठेवलं.
ओके.
दहा ब्लाऊज आरामात राहतात आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत. हे आहे शर्ट. ह्याचं ओपनिंग असं आहे. शर्टाची अशी घडी असते, त्यामुळे ह्याचं असं उभं ओपनिंग आहे आणि ह्याच्यामध्ये पंधरा शर्ट आरामात राहतात.
अच्छा. ओके. पंधरा राहतात.
पंधरा राहतात आणि ह्याला पण डबल झिप दिलेली आहे.